नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 3 एप्रिल 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण 8433 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज भारी कांदे 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 900 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 700 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला 200 रुपयांपासून 400 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.